कुंभ राशी 1 ते 30 जून ब्रह्मदेवाने लिहिले आहे, तुमच्या भाग्यात काहीच कमी पडणार नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधीही तुमच्याही बोलण्याला बळी पडून हिंमत हरू नका मित्रांनो, कारण जिथे हिंमत संपते ना तिथूनच पराभवाची सुरुवात होते. आजचा हा ज्योतिषाचा विषय खास कुंभ राशींसाठी अतिशय विशेष आहे. कुंभ राशी जून 2025 मासिक राशीफल म्हणजेच जून 2025मध्ये तुमच्यासाठी काय विशेष घडणार आहे याची सविस्तर माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाच तो महिना आहे जिथे नवे बदल, नवी सुरुवात होणार आहे. कारण काही काळापूर्वी म्हणजे 18 मे रोजी राहू केतूचे राशी परिवर्तन झाले होते. त्याआधी 15 मे रोजी बृहस्पतीने राशी बदलली आणि त्याआधी 29 मार्चला शनीची साडेसाती तुमच्या राशीतून संपली. 18 मे रोजी राहू तुमच्या राशीत आले, म्हणजेच हे सर्व मोठे बदल आहेत जे तुम्हाला अनुभवायला मिळतील. तर आता जून महिना तुमच्यासाठी कसा असेल, नवग्रहांची स्थिती काय आहे? या महिन्यात सूर्य, मंगळ आणि बुध हे तीन ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. या ग्रहांची तुमच्याशी संबंधित स्थिती काय आहे, हे तुम्हाला कोणते फळ देतील, या सर्व गोष्टींचे सविस्तर वर्णन आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुमचे आरोग्य, शिक्षण, प्रेम, जीवन, वैवाहिक आयुष्य, भाग्य, करिअर, व्यवसाय कसा असेल, कोणता उपाय करावेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण कुंभ राशींच्या सविस्तर मासिक राशी भविष्यावर बोलूया. तुमची राशी आहे कुंभ. तुमच्या राशीचे स्वामी आहेत शनी. शनिग्रह जे सध्या दुसऱ्या घरात विराजमान आहेत. पहिल्या घरात म्हणजेच लग्नस्थानात राहू आहेत. तिसऱ्या घरात शुक्र म्हणजेच विनस आहेत. चौथ्या घरात सूर्य आणि बुध आहेत. पंचम घरात बृहस्पती आहेत. सहाव्या घरात मंगळ आणि सप्तमा घरात केतू विराजमान आहेत. सर्वात आधी आपण तुमच्या आरोग्याबद्दल बोलू. पहिले घरी आरोग्याचा आणि प्रतिकार शक्तीचा घर मानलं जातं. याचे स्वामी शनी आहेत जे सध्या दुसऱ्या घरात आहेत. पहिल्या घरात राहू आहेत. बुध, शुक्र, मंगळ यांच्या देखील विशिष्ट दृष्ट्या आहेत. पण एक गोष्ट विशेष लक्षात राहू द्या, तुमच्या राशीत आलेली आहे राहू आणि पहिला घर आपलं डोकं दर्शवतात, हेड ब्रेन आणि मानसिक स्थिती. जेव्हा राहू पहिल्या घरात येतो तेव्हा भ्रम, चुकीचे समजून आणि अनावश्यक विचार वाढतात.
म्हणजेच सर्व काही ठीक असलं तरीही तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते किंवा तुम्ही तुमचं डोकं गरम करून घेऊ शकता. तुम्ही जर कुठे प्रवास करत असाल, लहान मोठा ट्रिप असेल तर डोकं दुखणं, मेंटल स्ट्रेस किंवा मायग्रेन होण्याची शक्यता राहते. कारण राहू जेव्हा चंद्रावर किंवा पहिल्या घरात येतो तेव्हा तो भ्रम निर्माण करतो. आणि लक्षात ठेवा, राहू 18 वर्षानंतर तुमच्या राशीत आला आहे. कारण राहू हा एका राशीत 1.25 वर्ष राहतो आणि 12 राशी आहेत, म्हणजेच 18 वर्षांनी तो परत तुमच्या राशीत येतो. त्यामुळे मनावर ताण येणे, डोकेदुखी किंवा भ्रामक कल्पना हे राहूच्या प्रभावामुळे होऊ शकते. याशिवाय मंगळाचा राहूवर दृष्टी संबंध असल्यामुळे हे त्रास आणखी वाढू शकतात. तर आरोग्याच्या दृष्टीने मेंटल हेल्थकडे आणि डोकेदुखीकडे विशेष लक्ष द्या. विश्रांती घ्या, मेडिटेशन करा आणि कोणतेही मोठा निर्णय घाईत घेऊ नका. ठीक आहे मित्रांनो, आता पुढे आपण उर्वरित आरोग्य बाबतीत बोलू. इथे मला आरोग्याच्या फारशा गंभीर समस्या दिसत नाहीत, त्यामुळे यामध्ये घाबरण्याची गरज नाही. आता आपण बोलूयात विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबद्दल. जून महिन्यात तुमचा शिक्षण कसा असेल? पंचम भाव हा अभ्यास, शिक्षण, बुद्धिमत्ता चतुर्थ भावात आहे आणि मित्र राशीत आहे. पण 6 जून नंतर बुध पंचम भावात प्रवेश करेल आणि तिथे स्वतःच्या घरात विराजमान होईल. ही स्थिती विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उत्तम आहे. बुध आपल्या घरात असताना तो शिक्षण, बुद्धिमत्ता आणि विचारशक्तीला वाढवतो. तुम्ही अभ्यासात शार्प व्हाल, लक्ष केंद्रित होईल आणि तुमचे टॅलेंट फुलून येईल. जर तुमचा एखादी परीक्षा किंवा महत्त्वाचा शैक्षणिक प्रसंग 6 जून नंतर आहे तर मी केवळ निश्चितपणे सांगते की हा काळ तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरेल. फक्त तुमचा स्वतःचा प्रयत्न टिकवून ठेवा, उत्कृष्ट निकाल मिळेल. प्रेमसंबंध. पंचम भाव हा फक्त अभ्यासाचाच नाही तर प्रेमसंबंध, प्रेमजीवन आणि संततीसंबंधी विचारांचा असतो. पंचम भावात सध्या बृहस्पती विराजमान आहेत. बृहस्पती म्हणजे ज्ञानाचा भंडार. त्यामुळे तुमचं प्रेम संबंधात तुमचं किंवा समोरच्या व्यक्तीचं वागणं समजूतदार, मॅच्युअर आणि मार्गदर्शक सारखं असेल. समोरचा व्यक्ती तुम्हाला सल्ला देण्याचा प्रयत्न करेल, शिकवण्याचा प्रयत्न करेल. जरी ती स्वतःची चूक न मानत असेल तरी पण त्याचा हेतू चांगला असेल. त्यामुळे रिलेशनशिपमध्ये मोठ्या समजूतदारपणाने सकारात्मक संवाद दिसेल.
6 जून नंतर जेव्हा बुध पंचम भावात येतील तेव्हा जर पूर्वी काही नाराजी, संवाद बंदी, तणाव, ब्रेकअप झालं असेल तरी ते सगळं हळूहळू मावळेल. संबंध पुन्हा सुरू होतील. तुम्हाला अनब्लॉक केलं जाईल आणि संपर्क पुन्हा प्रस्थापित होईल. जसं एखादं गाणं आहे तसेच प्रेमाच्या भावना परत उफाळून येतील. संपूर्णपणे पाहता उत्तम राहील. आता पुढील भाग वैवाहिक जीवन जून महिन्यात कसा राहील? कुंभ राशींसाठी सप्तम भाव यासाठी महत्त्वाचा आहे. वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. सप्तम भाव मॅरिड लाईफसाठी महत्त्वाचा असतो. तिथे सध्या केतू आहे, त्यामुळे तो भावना किंवा समजूतदारपणाने वागत नाही. तुझ्या भावात असतो तिथे संतोष निर्माण करतो. जून महिन्यात 15 जून सूर्य सुद्धा सप्तम भावात येतील आणि केतू तुझ्यासोबत असते की तो फक्त जीवनसाठी नाही तर पुढच्या 18 महिने सप्टेंबर मध्ये राहणार आहे. इथे अंक 9 वाजता हा भाग याचे घर असतो. दशम भाव 10व्या स्थानावर हा करिअरचा घर असतो. भाग्याची स्वामी आहेत शुक्र, ते सध्या तुमच्याच राशी आहेत आणि आपल्या सातव्या गोष्टी नवम भावाकडे बघत आहेत. शेवटच्या आठवड्यात म्हणजे 25-26 जूनच्या सुमारास बृहस्पती सुद्धा नवम भावावर दृष्टी टाकतील. कोणताही ग्रह अडथळ निर्माण करत नाहीये, त्यामुळे पुढे जायोजना मलाताना. निष्कर्ष, वैवाहिक जीवनात संयम ठेवा. व्यवसायासाठी योग्य वेळ आहे. साडेसाती सुरू आहे, पण जर तुमच्या कुंडलीत शनी फार वाईट स्थितीत असेल तर काळ फारसा त्रासदायक जाणार नाही. शनी जर फार खराब असेल तर त्याचा वेगळा विचार करावा लागेल. पण सध्या ग्रह तुमच्या पाठीशी आहेत, भाग्य साथ देत आहे. जर तुम्ही ट्रेनिंगमध्ये काहीतरी नवीन करण्याचा विचार करत असाल किंवा आयुष्यात एखाद्या नवा पाऊल उचलण्याची योजना करत असाल तर पुढे जाण्यासाठी शुक्र सध्या तिसऱ्या भावात आहे. ही शत्रूची रास आहे, त्यामुळे तुम्हाला निर्णय घेण्यात थोडा वेळ लागू शकतो, पण यश नक्की मिळेल, कारण शुक्र स्वतःच्या घराकडे पाहत आहे. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर दशम भावात तुमचा नोकरी, व्यवसाय आणि कर्तृत्वाचे स्थान आहे. या भावाचा स्वामी म्हणजेच दशमेश मंगल ग्रह सध्या तुमच्याच राशीत आहे. 7 जून नंतर तो दशम भावात प्रवेश करेल आणि स्वतःच्या घरात असलेला ग्रह जेव्हा त्या घराला पाहतो तेव्हा ती स्थिती अतिशय शुभ मानली जाते. याचा अर्थ असा की जर सध्या तुमच्यावर ऑफिसमध्ये कोणतीतरी राजकारण करत असेल, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, तर तुमच्याबद्दल गैरसमज पसरवला जात असेल तर या सर्व गोष्टी आपोआप शांत होतील.
मंगळ जेव्हा स्वतःच्या घराकडे चौथ्या दृष्टीने पाहिलं तेव्हा तुमचे मार्ग मोकळे होतील. तुम्हाला काही विशेष प्रयत्न करावे लागणार नाही. तुमचं नाव, प्रतिष्ठा, कामांमधील ओळख सगळे आपोआप वाढू लागेल. तुमचे काम आपोआप सोपं होईल. 6 आणि 7 जून नंतर जेव्हा मंगळ केंद्रात येईल म्हणजे दशम भावात स्वतःपासून 10व्या भावात असेल, ही स्थिती अतिशय शुभ मानली जाते. पण तरी संयम राखणे गरजेचे आहे, कारण मंगळ पहिल्या घरावर दृष्टी ठेवतोय, त्यामुळे घाई करू नका. कोणत्याही गोष्टी स्वतःला सिद्ध करण्याचा आग्रह धरू नका. अति बोलणं टाळा, तेवढेच बोला, कारण मंगळ जेव्हा पहिल्या भावावर राहतो तेव्हा माणूस जास्त बोलतो आणि त्यातून अडचणी निर्माण होऊ शकतात. बाकी आयुष्यात तुम्ही पुढे जाल, करिअर सुसाट होईल, चिंता करू नका. मंगळ स्वतःच्या घराकडे पाहत असल्यामुळे तुम्हाला चांगले यश मिळेल. 7 जून नंतर नोकरी मिळण्याची चांगली संधी आहे. फक्त स्वतःच्या बाजूने प्रयत्न करा. बिझनेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा महिना चांगला नाही तर फार चांगला आहे. बुध स्वतःच्या राशीत म्हणजेच पंचम भावात येणार आहे आणि 11व्या भावाकडे पाहणार आहे. त्यामुळे नफा, व्यापारात प्रगती आणि एकदम वाढ ही सगळं दिसत आहे. फक्त शनीची साडेसाती सुरू आहे, त्यामुळे कुंडलीत शनी खराब नसेल हे पाहावे लागेल. उपाय म्हणून तुम्ही शनीचा बीजमंत्र जपावा, हनुमान चालिसा रोज वाचा, उगवत्या सूर्याला रोज अर्घ्य द्या. वरील माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुंभराशींच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.